राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा 123वा भाग. गेले काही भाग तुम्ही आपल्या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला एक चार ओळींचं गाणं ऐकताय. याही भागात ते आपण गाणं प्रथम ऐकूयात आणि मग मी पुढे बोलतो.
Gavgadyachyagoshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
ह्या आपल्या प्रणालीची ज्याला सिग्नेचर ट्यून म्हणतात की नाही, तशी ही सिग्नेचर ट्यून तयार केलेली आहे. ही मूळ कविता मी लिहिलेली आहे. तिच्यामध्ये गाव विकासाच्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या गाव गोष्टींची त्या कवितेमध्ये चर्चा केली आहे. ती पूर्ण कविता आज मी तुम्हाला या भागामध्ये ऐकवणार आहे. गावगाड्याच्या या गोष्टी. गावगाड्याच्या या गोष्टी न ऐकाल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी. या गोष्टी ऐकल्या तर विकासाची दृष्टी मिळेल, त्याच्यावर अंमल केला तर गावची परिसर, गावची सृष्टी सुधारेल. काय काय करायचं आहे? संस्थांचा सुधारा कारभार, पंचायत आणि सहकार, बचत गटांचा करू विस्तार, शेतकरी कंपनी नवा विचार. या चार संस्थात्मक प्रगती जर गावात झाली तर गावाच्या विकासाला मदत होऊ शकते. बांधू पायाभूत सुविधा, सोयी होतील बहुविधा, प्रगतीची संधी साधा, अडचणींची न हो बाधा. पायाभूत सुविधा निर्माण झाल्या की प्रगतीचा वेग वाढतो, अडचणी कमी होतात असं म्हटलेलं आहे. पावसा पाण्याची ठेवा नोंद, मांडा पाण्याचा ताळेबंद, पाणी बचतीचा जडो छंद, ठिबक तुषारे सिंचन रुंद. सिंचन रुंद करा म्हणजे ठिबक आणि तुषार सिंचनाच्या पद्धती वापरून सिंचन वाढवा. सिंचन सुविधा निर्मूयात, विहिरी कालवे जपूयात, खोदुनिया ती तळी शेतात, रब्बी उन्हाळी घेऊ पदरात. सिंचनाशिवाय शेती नाही, शेतीशिवाय समृद्धी नाही. समृद्ध शेती व्हायची असेल तर सिंचन आवश्यक आहे. जलाशये निर्मावी असं आपल्या संतांनीही सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळे सिंचन सुविधा निर्माण करूयात, त्यांचा रखरखाव करूयात, शेततळी घेऊयात. नवीन सरकारची योजना तुम्ही ऐकली असेल, मागेल त्याला शेततळं, असं या सगळ्या कडव्यात सांगितलेलं आहे. पीक रचनेत करू बदल, खावटी नगदी समतोल, मागणी पुरवठ्याचा मेळ, जमिनीचा कसं राहील. पिकांची निवड करताना काही खावटीची पिकं जी घरी आपल्याला खाता येतील आणि काही नगदी पिकं, असा मेळ जर घालता आला, त्यांचा समतोल साधता आला तर एकीकडे पैसाही येईल आणि अन्न सुरक्षा सुद्धा तिची निश्चिती होईल. खरेदी विक्री एकत्र, फायद्याचा हमखास मंत्र, जाणा बाजाराचे तंत्र, आणा सुबत्ता सर्वत्र.
आपल्या एका कवितेत आपण त्या रामभाऊ डिमणेंच्या कवितेत अशा त्या ओळी आलेल्या होत्या की बाजारी परी बळीराजाची धुळधाण, की शेतीला भाव मिळत नाही ही खरी अडचण आहे. पण मग एकत्र येऊन जर खरेदी विक्री केली तर सौदा करण्याची ताकद वाढते, जेणेकरून आपल्याला मिळणारा परतावा वाढू शकतो, असं या कडव्यात सांगायचा प्रयत्न केलेला आहे. शेतीबरोबरच इतरही गोष्टी बघायला पाहिजेत. शिक्षण मिळू दे सर्वांना, शाळा गळती करा मना, शिकवा कौशल्ये नाना, रोजगारा गावी आणा. गावातच रोजगार किती निर्माण करता येतील हा खरा कळीचा मुद्दा आहे. शेतीला जोडून काही रोजगार निर्माण करता आले, त्याकरता काही कौशल्यांचं शिक्षण देता आलं तर गावात अशा शिक्षणाची सोय व्हायला पाहिजे, असं या कडव्यात म्हटलेलं आहे. संघटित करू गाव, तरुण महिला आणि राव, भजन कीर्तनाचा भाव, आनंदाचा घडो वर्षाव. सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न करूयात. गावामध्ये तरुणांचे गट असतील, महिलांचे गट असतील, शेतकऱ्यांचे गट असतील, असे गट निर्माण करूयात. संघटित गावात सुधारणा करणं सोपं जातं. आणि परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे असं जसं म्हटलेलं आहे, तसं हे सगळं एकीकडे विकासाचं काम चालू असताना भजन कीर्तनाचा सुद्धा भाव मनामध्ये असावा, आध्यात्मिक भाव असावा, जेणेकरून एका निर्मळ आनंदाचा आपल्या सर्वांना अनुभव येईल, असं या कडव्यात सांगितलेलं आहे. गावकरी हे भागीदार, देखभालीला जबाबदार, गाव होई अतिटुमदार, ऐकता विकासाचा विचार. या गोष्टी विसरून चालत नाहीत विकासाच्या कामात. विकास हे सरकारचं काम आहे असं नसून गावकरी आणि सरकार हे एकमेकांचे भागीदार आहेत, अशी ती खरी विकासाची गंगा वाहत असते. देखभालीची जबाबदारी गावानं घेतली पाहिजे, नाहीतर मग एकीकडे पायाभूत सुविधा निर्माण करायच्या, इतर सुविधा निर्माण करायच्या, सिंचन सुविधा निर्माण करायच्या आणि देखभाली अभावी त्यांचा उपयोग संपुष्टात आणायचा, असं चित्र दिसायला नको आहे. विकासाकरता ते घातक आहे. आणि असं सगळं केलं तर गाव टुमदार होईल, प्रत्येकाची घरं सुधारतील, घरात पैसे आले की घरं सुधारतील, घरात वाहनं येतील, रस्ते चांगले होतील, असं सगळंच एक ते चक्र फिरल्यासारखं होईल. हा विकासाचा विचार ऐकल्यामुळे आणि त्याच्यावर अंमल केल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतील. अशी ही एक कविता केलेली आहे. तिच्या चार ओळी या आपल्या या चॅनलच्या आपण म्हणूयात सिग्नेचर ट्यून म्हणून आपण वापरतो आहोत. या निमित्तानं ही संपूर्ण कविता तुम्हाला ऐकवावी असं वाटलं. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.